तर तुम्हाला उचल सुचते काय? मग तुम्ही कोणाचा रिचार्ज घेतला? लोक तिथले म्हणतात की वाल्मिकांना कराडानीच तुम्हाला पैसे दिले निवडणूक जिंकायला, लढायला. कुणाच्या बापाला भिणार नाही आणि धसकटासारख्या माणसाला तर अजिबात भिणार नाही. कोण आहे जरांगे? असलं चॅलेंज इथल्या व्यवस्थेला मुख्यमंत्र्यांनी बघून घ्यावं. आम्ही कुठंही स्वर्गीय संतोष देशमुखांच्या हत्येचं समर्थन केलेलं नाही. विदर्भातला मुख्यमंत्री महाराष्ट्राचा झाला नाही का? देवेंद्र फडणवीस नागपूरवर येऊन मुंबईला येतात, पश्चिम महाराष्ट्रात येतात, मग त्यांना अडवायचं का? मी एखाद्या OBC प्रवर्गामधल्या, मी एक OBC आंदोलक म्हणून एखाद्या समाजाला जर क्रिमिनलाइज्ड जर ठरवत असतील हेच सुरेश धस, तर मी OBCचं काम आज नाही करत. सुरेश धस स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांचं समर्थन लक्ष्मण हाकेने कुठेही केलेलं नाही. आणि लक्ष्मण हाके गेल्या कित्येक वर्षापासून काम करतायत. मी 2 उपोषणं मराठवाड्यामध्ये केली, त्यावेळी काही ही घटना घडलेली नव्हती किंवा मी कुणाची उचल घेतलेली नव्हती. त्यामुळे सुरेश धस, आमचीच उचल तुम्ही घेतली, आमच्याच मतावर तुम्ही निवडून आला, कारण तुम्ही तुमच्या स्टेटमेंटमध्ये विजयी सभेत सांगितलं की धनगर समाजानं मला मतदान दिलं आहे, मग त्याचे उपकार फेडता का तुम्ही सुरेश धस? आणि विषय येतो कुठं की आम्ही OBC बांधव, आम्ही एकत्रितरित्या येऊन एखाद्या आमच्या OBC प्रवर्गातल्या जातीला, त्यांच्या अधिकाऱ्यांना बिंदू नियमावली संदर्भात कुठलाही अभ्यास नसताना हेच जर सुरेश धस बोलत असतील आणि त्याच्या विरोधात लक्ष्मण हाके बोलत असेल तर तुम्हाला उचल सुचते काय? मग तुम्ही कोणाचा रिचार्ज घेतला? लोक तिथले म्हणतात की वाल्मिकांना कराडानीच तुम्हाला पैसे दिले निवडणूक जिंकायला, लढायला, त्याच्यावर तुम्ही बोला ना. ज्या वाल्मिकांनाचे पैसे तुम्हाला चालतात, फोटो चालतात, बुके चालतात, वाल्मिकांना बरोबर तुमचा एकदा CDR तपासला पाहिजे सुरेश धस अण्णा. आम्ही आंदोलक आहोत आणि आमची भूमिका ही नेहमी OBC प्रवर्गाअंतर्गत येणाऱ्या सर्व समाजाचं संरक्षण करण्यासाठी. हा लक्ष्मण हाके कुणाच्या बापाला भिणार नाही आणि धसकटासारख्या माणसाला तर अजिबात भिणार नाही.
दुसरीकडे जरांगेंनी मुख्यमंत्र्यांनाच आव्हान दिलंय की जर या सगळ्या आरोपींना 302 मधून लावला नाही तर आम्ही महाराष्ट्र बंद पाडू.
कोण आहे जरांगे? असलं चॅलेंज इथल्या व्यवस्थेला मुख्यमंत्र्यांनी बघून घ्यावं. आम्ही आमच्या प्रवर्गाअंतर्गत येणाऱ्या सर्व समूहांच्या मनात विश्वास निर्माण करण्यासाठी काम करत आहोत. आम्ही कुठंही स्वर्गीय संतोष देशमुखांच्या हत्येचं समर्थन केलेलं नाही, पण जे मीडिया ट्रायल, जे राजकारण होतं या हत्येच्या आडून, या प्रवृत्तीच्या विरोधात आम्ही काम करत आहोत.
बरं, दुसरीकडे दीपक केदार यांनी सुद्धा म्हटलं की तुम्हाला मराठवाड्यात येऊ देणार नाहीत, अशा पद्धतीचा इशारा थेट दिला गेलाय तुम्हाला. ज्या पद्धतीनं
अरे दीपक केदार कोण आता, त्यांचं काय तो माणूस पण मला माहिती नाही. आपल्यात विदर्भातला मुख्यमंत्री महाराष्ट्राचा झाला नाही का? देवेंद्र फडणवीस नागपूरवर येऊन मुंबईला येतात, पश्चिम महाराष्ट्रात येतात, मग त्यांना अडवायचं का? आणि दीपक केदार शरदचंद्रजी पवार बीडमध्ये येत नाहीत का? त्यामुळं प्रांताची बंदी कुणी दिली आणि कुणी घातली? कोण दीपक केदार कुठला काय?
ठीक.
मध्यंतरी सचिन कराड तुमचं भाषण थांबवलं, तुम्ही वाल्मिक कराडांची बाजू घेऊ नका, नक्की काय विषय होता?
हा स्टंट होता. मी कुठं बाजू घेतली, कधी बाजू घेतली, हे ज्या लोकांचं म्हणणं होतं त्यांनी मला दाखवावं येऊन. लक्ष्मण हाकेची एवढी वैचारिक दिवाळखोरी निघालेली नाही की मी कुठल्या आरोपीची बाजू घ्यायला. होय, लक्ष्मण हाके OBC अंतर्गत येणाऱ्या एका वंजारी समाजाला ज्यावेळी टार्गेट केलं गेलं, लोकनियुक्त लोकप्रतिनिधीकडून टार्गेट केलं गेलं, तेव्हा मी त्या वंजारी समाजाच्या अधिकारी, शिक्षक, ज्यावेळी बिंदू नियमावलीबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केला गेला धसकट नावाच्या माणसाकडून, त्यावेळी मी त्या समूहाला त्यांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी बोललो, निश्चित बोललो. पण मी हत्येचं समर्थन कुठं केलं? या प्रश्नाचं उत्तर ज्यांनी कुणी मीडियामध्ये ह्या गोष्टी पेरल्या, बातम्या पेरल्या, त्यांनी येऊन सांगावं. माझं एक स्टेटमेंट दाखवावं मी आरोपींचं समर्थन केलं म्हणून.
या सगळ्या याच्यामध्ये मोका लावण्यात आलाय त्याच्या आरोपींना खुनातल्या, पण खंडणीतल्या आरोपींना अजूनपर्यंत मोका लावला नाही असं जरांगे म्हणतायत, कारण त्यामध्ये वाल्मिक कराडचा सुद्धा समावेश आहे.
हे बघा, कुणी काही म्हटलं तरी इथं न्यायव्यवस्था आहे, इथं पोलीस प्रशासन आहे, त्याच्यावरती आपण थोडा विश्वास केला पाहिजे असं मला वाटतं. आणि ज्यावेळी इन्व्हेस्टिगेशन चालू असतं त्यावेळी असे मोर्चे काढून त्यांच्यावर तुम्ही प्रभाव टाकून त्या तपासाच्या दिशेला वेगळं वळण यांनी देऊ नये. या स्वर्गीय संतोष देशमुखांच्या हत्येचं गांभीर्य कुणी त्या गांभीर्याला गालबोट लावू नये. आणि या सगळ्या गोष्टी होत असताना कुठल्या जातीला बदनाम करण्याचा प्रयत्न यांनी करू नये. लक्ष्मण हाके OBCची लढाई लढतो, लक्ष्मण हाके वास्तव बोलतो, लक्ष्मण हाके सत्य बोलतो. मग लक्ष्मण हाके सत्य बोलत असताना कुणाच्या बापाला भीत नाही. हे माझं सत्य आणि वास्तव आहे. मला कधीही कुणीही केव्हाही कुठेही भेटावं. आणि मला जर कोण मराठवाड्यात येऊ नको, हे येऊ नको, ते येऊ नको म्हणत असेल, मराठवाडा काय महाराष्ट्राच्या बाहेर आहे का, का देशाच्या बाहेर आहे? संचारबंदी उठली की काय इथली? मला आचार स्वातंत्र्य आहे, विचार स्वातंत्र्य आहे, संचार स्वातंत्र्य आहे, भाषण स्वातंत्र्य आहे आणि माझ्या समूहाचं संरक्षण करण्याची माझ्यावरती जबाबदारी आहे आणि मी ते काम करतोय जबाबदारीनं.
बीडच्या तरुणाला काय वाटतंय की कोणी एक सगळं आरक्षण बघितलं, वर्षभराकडनं बीडहून मोर्चे निघतात, तिथल्या सगळ्या तरुणांचं स्थलांतर मोठ्या प्रमाणावरती होतंय. बीडच्या तरुणांना काय असं सगळे बीडचे लोक सगळे इकडे बाहेर येतात.
कुठं स्थलांतर म्हणजे कुणाचं स्थलांतर? अरे नोकऱ्यांसाठी जायचं नाही का? MPSCसाठी अभ्यास करायला पुण्यात यायचं नाही का? UPSC परीक्षा पास झाल्यानंतर IAS cadre, IPS cadre मिळाल्यावर त्यांनी देशात जायचं नाही का? रात्रंदिवस अभ्यास करायचा नाही का? एका MPSCच्या लिस्टमध्ये किती मुलं असतात ते बघायचं नाही का? आणि मग ऊसतोड मजुराच्या पोरांनी महाराष्ट्रभर जायचं नाही? ओपनमधून पोस्ट काढणाऱ्या मुलांनी त्याची तुम्हाला अडचण काय चाललंय नक्की या गोष्टी?